Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. तुम्हाला जर आजचे हे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, शांत राहण्याचा अर्थ फक्त गप्प बसणेच असा नसतो. तुमच्या आत्मशांतीसाठी जीवनाला खोलवर समजून घेण्याचा एक खूप मोठा समजूतदारपणा म्हणजे शांतता आहे. शांत राहणे ही एक कला आहे. ही कला ज्याला जमली त्याचे जीवन सार्थकी लागत असते. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर विजयी होण्याचा वरदान शांततेत आहे. त्यामुळे परिस्थिती कशीही का असेना, त्या प्रत्येक परिस्थितीत शांततेनेच ती परिस्थिती तुम्ही हाताळा. राग चिडचिड केल्याने कोणत्याच प्रश्नाचे उत्तर हे मिळत नसते. उलट राग चिडचिड केल्यामुळे परिस्थिती जास्त बिकटच बनत असते. जितक्या शांततेने, जितक्या समजूतदारपणाने तुम्ही परिस्थितीला हाताळता तेवढ्या अगदी सहजतेने तो झालेला गुंता हा सुटत असतो, हे लक्षात ठेवा. शांतता ही एक कला आहे. या कलेमुळे तुमचे जीवन संतुलित बनत असते. सर्वात जास्त सुखी आणि संपन्न तीच व्यक्ती असते जी कितीही वाईट परिस्थितीत स्वतःला शांत ठेवत असते. राग हा विनाशाचे कारण ठरतो आणि शांतता ही विनाश घडत असलेला जरी असला तरी सर्व गोष्टी व्यवस्थित सावर. बाळांनो, कधीच तुमच्या शांततेला तुमची कमजोरी बनू देऊ नका. तुमच्या शांततेला तुमची ताकद बनवा.
आमच्या भक्तांवर झालेल्या अन्यायाला न्याय आम्ही स्वतः करतो. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, खचून जाऊ नका. तुम्ही फक्त शांततेने विचारपूर्वक तुमची लढाई खेळा. तुमच्या झालेल्या प्रत्येक अपमानांचा बदला स्वतः आम्ही घेणार. तुम्ही निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, बाळांनो, जर एखादी गोष्ट तुम्हाला पूर्ण माहिती नसेल त्यावेळेस त्या गोष्टीविषयी तुम्ही बोलू नका. जर का अर्ध्या माहितीवरून तुम्ही जर त्या गोष्टीविषयी बोलाल तर काही वेळेस तुम्ही चेष्टेचे विषय बनू शकता. तुमचे मन जर का तुम्हाला तुमच्या ताब्यात आणायचे असेल तर तुमच्या त्या चंचल मनाला ताब्यात ठेवण्यासाठी त्या विचारांना नियमांच्या साखळीमध्ये जकडून ठेवावीच लागणार. काही दिवस तुमचे ते चंचल मन त्या नियमांच्या साखळीपासून दूर पळण्याचा प्रयत्न करेल, पण पुन्हा तुमच्या त्या चंचल मनाला तुमच्या नियमांच्या साखळीत पुन्हा घट्ट बांधून तुम्ही ठेवा. काही दिवसांनी हळूहळू का होईना तुमचे मन तुमच्या नियमांच्या साखळीत तुमच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. स्वामी सांगतात, बाळांनो, स्वतःला कधीच कमजोर समजू नका. तुम्ही जर स्वतःला कमजोर समजाल तर हे जग तुम्हाला त्यांच्या पायाखाली चिरडून टाकेल. तुमचे हे जीवन खूप अनमोल आहे. तुमच्या जीवनाचे मोल तुम्ही ओळखा. स्वतःवर पहिला प्रेम करायला चालू करा. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, तेव्हा आपोआपच बाकीचे लोक तुमच्यावर विश्वास ठेवू लागतील. नेहमी सकारात्मकच विचार करत राहा. तुमच्या विचारांमध्ये खूप शक्ती आहे. तुमचे जीवन तुमचे विचार घडवू शकतात आणि बिघडवू देखील शकतात, हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही नेहमी प्रत्येक परिस्थितीत सकारात्मकच विचार करत राहाल तेव्हा ती वाईट परिस्थिती तुमच्यासाठी बाहेर पडण्याचे मार्ग खुले करत असते. आणि जर का तुम्ही नेहमी नकारात्मकच विचार करत राहाल तेव्हा ती वाईट परिस्थिती आहे त्यापेक्षा देखील खूप अडचणी, खूप अडथळे तुमच्या मार्गात आडवे आणत असते.
तुम्ही जसा विचार करता तसेच तुमच्याकडे आकर्षित होत असते. त्यामुळे आता सकारात्मक विचार करून तुमचे जीवन तुम्हाला घडवायचे आहे का नकारात्मक विचार करून आहे त्यापेक्षा वाईट दिवस तुम्हाला जगायचे आहे ते. बाळांनो, तुमच्या वेळेकडे लक्ष द्या. वेळ वाया घालवू नका. वेळ ही कधीच कोणासाठीही थांबत नसते. वेळ जर का थांबली तर सर्व विनाश होऊन जाईल. एक एक क्षणांनी तुमचे आयुष्य हे कमी कमी होत चाललेले आहे. एक एक क्षणांनी तुम्ही मृत्यूच्या जवळ चाललेला आहात. तुमच्या जीवनाच्या शेवटच्या प्रवासाकडे तुम्ही चाललेला आहात. तुमचा हा मनुष्य जन्म हळूहळू संपत चाललेला आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या वेळेची किंमत करा. प्रत्येक क्षणांचा योग्य तो उपयोग करा. तुमचा प्रत्येक सेकंद चांगल्या कर्मात लावा. नेहमी नामजप करा, भरपूर नामजप करा. जितके तुम्ही नामजप कराल तेवढ्या तुमच्या पुण्याचा वाटा हा वाढू लागतो आणि लवकरच तुम्ही भगवत प्राप्ती करू शकता. बाळांनो, आजपर्यंत जी जी युगे होऊन गेलेली आहेत त्या प्रत्येक युगांमध्ये भगवत प्राप्ती करण्यासाठी कितीतरी वर्षे ही कठोर तपश्चर्या करावी लागत होती. पण या कलयुगात तीच भगवत प्राप्ती फक्त नामजपाने होत आहे. तुमचे वाईट कर्म धुवून टाकण्यासाठी ही एक खूप चांगली संधी तुम्हाला मिळालेली आहे. त्या संधीचे सोने करा. तुमचा प्रत्येक क्षण भगवंताचे नामजप करण्यामध्ये लावा. तुमच्या जीवनाचे त्यामुळे सोने होईल. तुमच्या जीवनाचे कल्याणच होईल. भिऊ नकोस, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. तुम्ही फक्त तुमचे कर्म चांगले करत राहा आणि नामजप करत राहा, सगळे चांगलेच होणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.